जे तुम्ही गावामध्ये बॅनर लावले होते दीपावलीच्या शुभेच्छाच्या निमित्ताने, तर ते पडळकरवाडीमध्ये घटना घडली की ते सोशल माध्यमातून समजतंय की ते बॅनर फाडण्यात आलेले, याबद्दल तुमचं काय मत आहे?
बरं, सगळ्यात पहिला माझ्याकडून दिवाळीच्या सगळ्यांना शुभेच्छा. पडळकरवाडीतला बॅनर फाटलाय हे मला सोशल मीडियाच्या थ्रू समजलंच होतं. सकाळी सकाळीच माझ्या आपल्या सोशल मीडियाच्या फीडवर आलं होतं. सगळ्यात पहिला म्हणजे चुका या माणसांकडूनच होतात आणि ती म्हणजे प्रत्येका एका व्यक्तीमुळे बाकीच्या चार लोकांना आपण त्याच्यात आरोपी पकडू शकत नाही, असं माझ्यापर्यंत म्हणजे मला सांगण्यात आले किंवा मला समजले असे की हे विरोधकांकडनं झाले. मला असं वाटत नाही हे विरोधकांकडनं झालंच असेल. चूक सुधारण्याची प्रत्येक माणसाला एक संधी द्यावी माणसानं, आणि आपण आतापर्यंत तेच केलेलं आहे. प्रत्येक यंग जनरेशनला, युवा पिढीला आपण ह्याच मेसेज दिलेला आहे की चुका जरी झाल्या तर त्याच्यातनं आपली सुधारणा व्हावी, अशी अपेक्षा करते मी की इथून पुढे अशा काही चुका होऊ नयेत. आणि तो तर नॉर्मल बॅनर होता आपला दिवाळीच्या शुभेच्छांचा. ह्याच दिवाळीच्या शुभेच्छांचा बॅनरवर असं <clears throat> त्यांनी असं करायला नाही पाहिजे होतं, अशी मलाही अपेक्षा होती. ठीक आहे, जर झालं असेल तर ती चूक पुन्हा होऊ नये अशी अपेक्षा ठेवते.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.